नमस्कार, आज मी करणार आहे आलू मटराची भाजी, म्हणजेच वाटाणा बटाटा. तर तुम्ही स्वच्छ धुवून घेतलाय वाटाणा बटाटा. इकडे कढईत तेल आणि कांदा लाल व्हायला ठेवलाय. त्याच्यात जिरं टाकलंय, मीठ टाकलं, कढीपत्ता टाकलाय, थोडंसं तेल अगोदर टाकले, परत थोडं टाकते. या भाजीत तेल नाही टाकत, कारण वाटाणा बटाटा एकदम सुका फडफडीत होतो ना, त्याच्यामुळं तेल जास्त सुटतं याला. जास्त तेल नाही वापरायचं या भाजीला. आणि त्याच्यानंतर मी एक टमाटर कापून घेतला, हिरवी मिरची घेतलेली. त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची टाकणार आहे, लसूण आणि हिरवी मिरची बारीक करून थोडीशी बा हीच वाटली मोठी मोठी, ती टाकून आता हलवणार आहे. त्याच्यानंतर टमाटर टाकून घेणार आहे. टमाटा एकदम एकजीव करायला एकजीव करून घ्यायचा टमाटा. त्याच्यामध्ये आता धुतलेला आपण वाटाणा आणि हळद टाकून वाटाणा बटाटा जो धुतलेला आहे तो टाकून घ्यायचा त्याच्यामध्ये आणि पाणी टाकून झाकून द्यायचं त्याच्यावर. मग आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत केलेली आहे. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कमेंटमध्ये नक्की सांगा.